आज शिवरायांची जयंती. या जयंती दिनी शिवरायांना माझा मानाचा त्रिवार मुजरा आणि माझी ही कविता शिवरायांचे बालपण. माता जिजाऊच्या उदरी बाळ शिवाजी आले, माता जिजाऊच्या उदरी बाळ शिवाजी आले, शिवनेरी किल्ल्यावरी हर्षाचे मळे फुलले, हर्षाचे मळे फुलले. राजपुत्र तो देखणा, राजपुत्र तो देखणा शहाजींचा छावा, राजपुत्र तो देखणा शहाजींचा छावा. लहानपणापासूनच वाजवी, लहानपणापासूनच वाजवी शूरतेचा तो पावा, शूरतेचा तो पावा. मावळे सवंगडी त्याचे, मावळे सवंगडी त्याचे जीवास जीव देणारे, मावळे सवंगडी त्याचे जीवास जीव देणारे. प्राण गेले तरी बेहत्तर, प्राण गेले तरी बेहत्तर, पण साथ न सोडणारे, पण साथ न सोडणारे. सह्याद्रीच्या कुशीत त्या, सह्याद्रीच्या कुशीत त्या दऱ्याखोऱ्यांशी संगती, सह्याद्रीच्या कुशीत त्या दऱ्याखोऱ्यांशी संगती. खेळणीही त्यांच्या सवे आने साग आने खेळण्या त्या रंगती, आने खेळण्या त्या रंगती. रायरेश्वरी घेतली प्रतिज्ञा, रायरेश्वरी घेतली प्रतिज्ञा जिवलग मावळ्यांच्या सोबतीने, रायरेश्वरी घेतली प्रतिज्ञा जिवलग मावळ्यांच्या सोबतीने. मराठी माती ही पुन्हा जागवू, मराठी माती ही पुन्हा जागवू स्वाभिमानाच्या संगतीने, स्वाभिमानाच्या संगतीने. पहिला गुरु ती माता, पहिला गुरु ती माता शूरतेचा पाजी पान्हा, पहिला गुरु ती माता शूरतेचा पाजी पान्हा. गोष्टी सांगताना वीरतेच्या, गोष्टी सांगताना वीरतेच्या घडत गेला शिवाजी तान्हा, घडत गेला शिवाजी तान्हा. झुंजार तडफदार नेतृत्व ते, झुंजार तडफदार नेतृत्व ते घडवी महाराष्ट्राचा कणा, झुंजार तडफदार नेतृत्व ते घडवी महाराष्ट्राचा कणा. माय जिजाऊ धन्य होते, माय जिजाऊ धन्य होते, ऐकताना पराक्रम पुन्हा पुन्हा, ऐकताना पराक्रम पुन्हा पुन्हा. धन्यवाद.